मित्रांनो, आज ही दिसते आपल्याला सगळी मंडळी, ती सगळी बैलगाडी क्षेत्रातली लिजेंड मंडळी आहे. आप्पा असतील किंवा बारीक ड्रायव्हर आहेत ती, आणि महत्वाचे म्हणजे सागर कारभोळ. कारभोळ हे नाव आपण सगळीकडे ऐकतो. सुट्टी मेकर सागर कारभोळ, बारीक ड्रायव्हर. आता आपण बैलगाडा मालकांच्या बऱ्याच मुलाखती घेतल्या, ड्रायव्हरांच्या घेतल्या. आता सुट्टी मेकर आहेत आपल्यासोबत, सागर आहेत ते. ह्यांची मुलाखत आज घेणार होतो आणि तुमच्या सोबत आहेत. ह्या क्षेत्रात जसं बैलगाडी ड्रायव्हर, बैलगाडी मालक किंवा पळणारा बैल ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, तसेच सुट्टी मेकर पण महत्त्वाचा असतो. आज ह्यांच्याविषयी काय सांगचाल? कारण गोरगरीब असतील किंवा मोठे बैलगाडा मालक सगळ्यांच्या सुट्टी करतात सागर.
सागरचं म्हणजे पहिल्यापासून गोरगरिबाच्या गाड्या सोडतात, कुणाला नाही म्हणला नाही आतापर्यंत. आणि थोडक्यात म्हणा गेलं तर साधारण गोरगरीब म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही आता सध्याला, म्हणजे बैल पळवायची. आणि आता त्या ह्याच्यात बघितलं तर तुम्ही सुट्टी मेकर 2-2 आणि 3-3 हजार घेऊन जातात, परत पैरेकरी, आणि त्यात ह्यो एवढा मोठं गोरगरिबासनी सहकार्य करतोय. कधी म्हणजे असं एखादी गाडी सोडली नाहीतर काय, तर दिलं तर घेतलं, नाहीतर कधी मागून नाही घेतलं. म्हणजे असं 500 द्या, 1000 द्या, असं काय नाही. आणि सुट्टीला चांगला आहे, आधी नावच आहे चप्पल चित्ता सुट्टी मेकर, त्यामुळं काय टेन्शन नाही. आणि त्याच्या बाजूने तरी कधी म्हणजे असं फॉल्ट नाही झालेला. आणि सागर असला सुट्टीला की म्हणजे आम्हाला पण बरं वाटतं, कारण की आम्हाला माहिती आहे की काय गाडीचा जुगाराही होणार नाही. आणि बाकी अच्युत सांगेल.
अच्युत ड्रायव्हर आहेत, त्यांना पण विचारूया, नामांकित ड्रायव्हर आहेत ते. अच्युत ड्रायव्हर, सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर ह्या दोघांचा मेळ लागतो त्यावेळेसच गाडी नंबर करत असेल.
100%.
कसं असतं हे समीकरण?
सुट्टी मेकर महत्वाचा चांगला पाहिजे ना. गाडी खाली चांगली सुटली तर पुढे निकाल गाडी घेऊ शकते. सुट्टी चांगली चांगली झाली तर गाडी निकाल घेऊ शकत नाही ना. सुट्टी महत्वाची चांगली झाली पाहिजे.
काय त्यांची खासियत तुम्हाला काय जाणवली? तुमच्या बऱ्याच बैलाच्या सुट्ट्या त्यांनी केल्या असतील.
सागर आता चांगल्या चांगल्या बैलांची सुट्टी करतोय, त्यामुळे काही सागर चपळ चित्ता म्हणून नाव पडलेलंच आहे आणि तो आहे चपळ पहिल्यापासून, आणि त्याला मी लई दिवसाला बघतोय त्याला, आणि सुट्टी तो चांगलीच करतोय 100%. आज रैनाची न तेजाची गाडी त्यानं सोडल्या, चांगली गाडी पाहिली आज.
मित्रांनो, शेट पण आहे ते, आज भरपूर दिवसातून शेट भेटलेले. शेट, काय सांगचाल दोन शब्द त्यांच्याविषयी?
सर्वात महत्वाचं असं नेहमी सुनील मोरे बोलत असतात का हा 10 पायला दुःख आहे, त्याच्यामध्ये दोन सुट्टी मेकर, ड्रायव्हर आणि दोन बैल. जितकं बैलांना चप्पलपणाने उडी घ्यायची तितक्याच चप्पलपणाने सुट्टी मेकरने त्यांना सुट्टी द्यायची असते. सुट्टी मेकरने दोघांच्या मध्ये चळबेचळ झाला तर गाडीचा जुगाव होत नाही आणि गाडी तास बाद पण होते. तर सगळ्यात महत्वाची म्हणजे गाडीची सुट्टी आणि सुट्टी मेकरने जी सुट्टी सारखी दिली तर ती गाडी नक्कीच गट पास करते.
मित्रांनो, ही लोक जी दिसतात ते अनुभव आहे, ते ड्रायव्हर असतील, शेट आहे ती, किरण आप्पा पण आहे ते.
आपा मोरे.
आप्पा, तुमचा पण भरपूर वर्षापासून बैलगाडी क्षेत्रात अनुभव आहे, काय सांग चला आता तुमच्या सानिध्यात सारखेच सागर.
सागर म्हणजे जसा बैल बऱ्याच वर्ष जो म्हणजे लहान होता तेव्हापासून तो माझ्यासोबत आहे. म्हणजे तो बैलगाड्या जेव्हा कुणाला माहीत नव्हता तेव्हापासून तो माझ्यासोबत आहे आणि माझ्या सख्या भावागत असतो, म्हणजे त्याला सांगायला लागत नाही. आणि ज्या दिवशी आपले बैल असेल तेव्हा दुसऱ्याचे बैल म्हणजे जातच नाही दुसरीकडे. आणि पैशाचा विषय सोडून द्या, तो एक माझ्या घरातल्या गत आहे, म्हणजे मी त्याला सख्खा भाव मानल्या गत आहे आणि त्याच्या प्रत्येक गोष्टीत मी आहे सोबत. आणि बैलाचा म्हणजे त्याचा नाद करायचा नाही सुट्टीला. आणि सुट्टीपेक्षा कसं ही माझी जी मी तुम्हाला कायम सांगत असतो की बारीक ड्रायव्हर आणि अच्युत ड्रायव्हर ही माझ्या म्हणजे ड्रायव्हर नंतर पण ही माझ्या घरातले येते. आणि तसेच जे तो आहे ही तिघांचे असल्यामुळे मला कधी कुठल्या गोष्टीची अडचण आलेली नाही आजपर्यंत.
मित्रांनो, ह्या जाणून घेतल्या गोष्टी आता सागर आहेत त्यांच्या कुठनं जाणून घेऊया कसा जीवन प्रवास चालू झाला, ह्या क्षेत्रात कसं पडलं?
ह्या क्षेत्रात एक आपला बैल होता जो मथुर आहे ना, आप्पांना दिलेला तो आपला बैल होता पहिला मोठा मथुर. मग त्याची सुट्टी करायचो आपण. मग त्याच्यानंतर हळूहळू मग एक वासरू घेतलं एक पांढरं, मग ते सोडायला लागलो. मग आपण हा मोठा बैल दिला सोडायला भारत. परत असे मोठे मोठे बैल भेटले की मग सगळं काय आहे ते भारतमुळेच, मोठ्या बैलामुळे जी काय माझी ओळख आहे ती. परत मथुरपासून सुरुवात माझ्या घरच्या बैलापासून. तो बैल आपला होता लहानपणापासून, मी ते सोडायचो मी. मग ते विकल्यानंतर मग भारत सोडायला लागलो.
आता सुट्टी मेकर म्हणले की जोखीम जास्त असते, तरी देखील तुम्ही सुट्टी करता.
प्रेशर राहतो ना खाली, महत्वाचा प्रेशर आहे. पहिला असं एवढं काय नव्हतं, पण आता पट्टी बिट्टी असल्यामुळे काय होतं, बैल उसावतो, नाहीतर काय असं मागं सरतो, पाठीमागं सरतो. झेंडा म्हणजे 10 गाड्यात आपल्या एका गाडीवरती लक्ष म्हणजे झेंडा पंचाला ठेवायला पण प्रॉब्लेम येतो. त्यामुळे कधी कधी गाडी जसं म्हणजे पुढं मागं पण होती, त्यात असं ॲक्युरेट गाडी सोडायची असते नाही का, ती असं संगनमत करायला लागतं आणि त्यातून मग सुट्टी करतो.
आता सुट्टी करत असताना काय ज्यावेळेस बापू झेंडा फडकवत असते, त्या सावध असते, निशान पडणार असतं, काय डोक्यात चाललेलं असतं?
काय फक्त गाडी बरोबर सुटली पाहिजे, बापून झेंडा टाकला की गाडी सोडायची, एवढं.
असा कधी क्षण झालाय का की सुट्टी लेट वगैरे झाली तरी गाडी बसली?
लेट नाही आता पण सुट्टी कधी झाली, फक्त एक प्रॉब्लेम झालेला एका मैदानात, ते घरने राजाची गाडी सोडत होतो तर पुढं बापू नव्हतं, दुसरा झेंडा पंच होतं, त्यांना सांगितलं थांबा गाडी उभी राहू द्या, उभी राहिल्यानंतर न टाका. तर त्यावेळेला मी पुढे गेलो आणि बैल पण माझ्याबरोबर पुढे आला, पुढे गेलो की मग ती झेंडा टाकला, त्यामुळे ती गाडी म्हणजे फॉल दिली.
मित्रांनो, आता हे दिसतंय आपल्याला मुलींचं भरपूर बैलगाडा क्षेत्रामध्ये आता प्रमाण वाढले नादाचं. आता तुम्ही रायनासोबत उभं राहिलाय, मागा त्यांना मी बघतोय, काय बैलगाडी क्षेत्राविषयी काय वाटतं या नंदीविषयी?
नंदी म्हणजे एक वेळेला माणसाला जीव लावलेला म्हणजे माणूस विसरून जातो, पण त्यांना जेवढं आपण जीव लावतो ना ते तेवढं लक्षात ठेवतात. आणि रैनाच नाही, म्हणजे माझी सुरुवात जी बैलगाडा क्षेत्रातली आहे ती सर्वात पहिली मोठा सोने आणि भारत इथूनच सुरुवात आहे. त्याच्यामुळे जे संबंध पण आहेत, दादा आहेत, किरण अप्पा आहेत, सगळे घरच्यांसारखे संबंध आहेत. त्याच्यामुळे ते तर म्हणजे प्रेमच झालंय आपलं असं आहे. आणि बैलगाडा क्षेत्राबद्दल सांगाल तर पोरींनी पण म्हणजे या क्षेत्रात येऊन पुढारपणा घ्यावा, हे क्षेत्र जाणून घ्या, कारण ही आपली जुनी परंपरा आहे, त्याच्याबद्दल अजून तुम्ही जाणून घ्या. माझी तर एवढीच इच्छा आहे.
काय वाटतो आता मुली म्हणले की वेगवेगळे शॉपिंगचे नाद किंवा कुठं फिरायला जाणे असल्या गोष्टी, मेकअप करणे, आणि तुम्ही या बैलांच्या सोबत आज ऊन आहे ते एवढं सगळ्यांनी फिरताय दिवस म्हणजे बघतोय मी.
आत्तापासून नाद नाहीये हा, म्हणजे घरा पहिला जुन्या म्हणजे आमच्या आजी आजोबांपासून नाद आहे हा. असतील बाकीच्या पोरांना पोरींना नाद शॉपिंगचा ह्याचा त्याचा, आम्हाला नाहीये. आम्हाला जेवढी बैलांसोबत आम्ही फिरू तेवढाच आम्हाला आनंद आहे त्याच्यात.
काय सांगचाल तुम्ही पण त्यांच्यासोबत आता दिसता कायम?
मला एवढं सांगायचं आहे का बाकीचे शौक करण्यापेक्षा ना बैलाचा शौक करा, सगळ्यात बेस्ट आहे. कारण की पोरींनी मेकअपचा शौक करावा नाही सांग, सगळा शौक करा, पण बैलासारखा शौक आहे ना, हा एक महादेवाचा नंदी आहे. आणि हा नंदी असा आहे का बाकीच्या बोलतात ना, बाकीचा आपण जनावर जेवढा जीव लावतो तेवढाच ह्याच्यावर लावा. आजच्या पिढीला समजण्यास एवढं सांगेन का पोरी ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्हाला असं हलकं वाटतं, पण जर एकदा तरी तुम्ही क्षेत्रात येऊन बघा, नंदी हा काय असतो ना, समोर स्वतः हातात घेऊन बघा, तर खरंच नक्की समजेल का नंदी काय असतो ते.
बैलगाडा क्षेत्रात ज्यावेळेस ही नंदी पळत असतात त्यावेळेस काय वाटतं बैलाला बघताना की बाबा आनंद, एवढ्या आनंदासाठी आज तुम्ही इथं येताय?
आम्ही एवढ्या लांबून आलो का, कारण की फक्त एक बैलाचा आनंद नाही, तर एक त्याची जी जीवाची ओढाताण करून तो एवढा जीवाचा ओढाताण करून तो आपल्या मालकासाठी गुलाल घेतो, हे खास त्याच्या एक मनात आणि त्याच्या मनात आनंद घेणार, तो एक खुशीने आनंद देतो, हे सगळ्यात मोठं बघण्यासाठी आम्ही तेवढ्या लांबून येतो.
बघा मित्रांनो, या गोष्टी बैलगाडी क्षेत्रात घडत असतात, त्यामुळे हे बैलगाडी क्षेत्राची परंपरा आपली चालत आलेली. अशीच बैलगाडी क्षेत्र उंचाव जाऊ आपण ही शुभेच्छा करूया आणि व्हिडिओ इथेच थांबूया.